वरती कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं सोयाबीन खरेदी केंद्र नारायणगाव या ठिकाणी सुरू होते. शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अत्यंत आनंदाची आणि समाधानाची गोष्ट आहे. शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, आपलं सोयाबीन काढल्या काढल्या लगेच काय विकायला आणू नका. त्याच्यात मॉइश्चर काउंट केलं जातं, अर्थात आर्द्रता. त्याच्यामुळं आर्द्रता ही 12पेक्षा कमी पाहिजे. जर आपण न वाळवता सोयाबीन इथं आणलं तर तुमचं भाडं फुकट जाईल. परत तुम्हाला सोयाबीन घरी घेऊन जायला लागेल. 1, 2, 3 उन्हं त्याला द्या, जेणेकरून ते दाताखाली कमीत कमी फुटलं पाहिजे, दबलं नाही पाहिजे. म्हणजे याचे हे आपली मॅन्युअल टेस्ट आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांना माझी विनंती आहे आणि थोडंसं चाळा मारून, जर त्याच्यामध्ये खूप माती आली तर आपलंच नुकसान आहे. इथं परत चाळा मारून ते परत त्याच्यात चार्ज लागेल. माझी विनंती शेतकऱ्यांना आहे, खरं तर सरकारी यंत्रणेमार्फत 50 किलोमीटर अंतराच्या आतमध्ये या पूर्व काळामध्ये खरेदी केंद्र नाफेडच्या वतीनं देण्यात येत नव्हतं. सरकारने मला वाटतं ती आज शिथिल केली आणि आज आपल्या नारायणगावमध्ये हे खरेदी केंद्र बाजार समितीच्या आवारामध्ये बाजार समितीच्या वतीनं सुरू होतंय. सोमवार ते शनिवार 6 दिवस हे खरेदी केंद्र सुरू राहील, सकाळी 10 ते 5 वाजेपर्यंत. आदरणीय गावडे साहेब जे त्याचे प्रतिनिधी म्हणून नाफेडच्या वतीनं, पणन मंडळाच्या वतीनं या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचंही स्वागत. आणि विशेषत्वानं बाजार समितीच्या वतीनं सगळ्या शेतकऱ्यांना आव्हान आहे की आपला सोयाबीन जे आहे ते कृपा करून बाजार समितीत सरकारी यंत्रणेमार्फतच विक्री करा, खाजगी कुठं ते घालू नका, जेणेकरून 53 रुपये 58 पैसे पैशाची खात्रीशीर हमी. आपण सोयाबीन घातलं, त्याचं रेकॉर्डवरती त्याची नोंद आली की चौथ्या पाचव्या दिवशी आपल्याला त्याचे पैसे मिळतील. खाजगी व्यापाऱ्यांकडून फसवणूक करून घेऊ नका. आणि आपलं सोयाबीन जे आहे ते नारायणगावला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये सोमवार ते शनिवार, रविवारी सुट्टी असते, 10 ते 5 अशा वेळामध्ये सगळ्या शेतकऱ्यांनी आपलं सोयाबीन या ठिकाणी विक्रीसाठी घेऊन यावं अशा प्रकारची विनंती आहे. पुन्हा एकदा बाजार समितीच्या वतीनं शेतकऱ्यांना आव्हान आहे आणि पणन मंडळाला देखील मनापासूनचे धन्यवाद. ही सुविधा आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून शेतकऱ्यांची मागणी आज पूर्ण केली, त्याबद्दल पणन मंडळाला, नाफेडला देखील मनापासूनचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुरुदेव.